सुरेंद्र आणि ललिता हे केवळ नावानेच नव्हे तर जीवनातही एकमेकांना पूरक होते. एका उच्चभ्रू कुटुंबातील सुरेंद्रने त्याच्याच कॉलनीमध्ये मध्यमवर्गीय ललिताशी प्रेमविवाह केला होता. त्यांच्या नात्यात प्रेम, विश्वास, आदर होता, पण एक मोठी पोकळी होती, मूलबाळ नव्हते. लग्नाला 8 वर्षे झाली, पण त्यांच्या घरात लहान मुलाचे किलबिलाट नव्हते. त्यांनी अनेक प्रसिद्ध डॉक्टरांना दाखवले, महागडे वैद्यकीय उपचार घेतले, आयुर्वेदिक औषधीचे सेवन केले, अगदीच आध्यात्मिक गुरुच्या भेटी घेऊन पूजा अर्चाही केली, पण नशिबाने त्यांना अजूनही मातृत्वाचा किंवा पितृत्वाचा आनंद दिला नव्हता. सुरेंद्र हा त्याच्या घराण्यातील एकुलता एक वारसदार होता. त्यांच्या वडिलाचे मोठे उद्योग साम्राज्य उभे केले होते आणि हे सर्व सुरेंद्रच्या खांद्यावर येणार होते. त्यामुळे त्याला आपल्या वंशाचा दिवा हवा होता. तो अनेकदा निराश होऊन ललिताला म्हणायचा, आपल्या घराण्याचा वंश इथेच थांबणार का? मला एक वारसदार हवा आहे ललिता. जर आपल्याला मूल नाही झालं तर मला नाईलाजाने दुसरा विवाह करावा लागेल. घराण्याचा वंश पुढे नेणे ही माझी जबाबदारी आहे. हे ऐकून ललिताच्या काळजातच धस्स होई. सुरेंद्रवर तिचे अफाट प्रेम होते आणि त्याला गमावण्याची कल्पनाही तिला सहन होत नव्हती. तिच्या मनात नेहमी एक धाकधूक असे की एक दिवस सुरेंद्र खरोखरच दुसरे लग्न करेल आणि ती एकटी पडेल. या अवस्थेतूनच आणि निराशेपोटी एक दिवस ललिताने एक अविश्वसनीय निर्णय घेतला. तिने आपल्या घरातील मोलकरणीला बोलवले. योगायोगाने तिचे नावही ललिताच होते. 32 वर्षीय ती साधीभोळी, अत्यंत मेहनती स्त्री. गेल्या 7 वर्षापासून ती सुरेंद्राच्या घरी काम करत होती. त्यामुळे मोलकरणीचा तिच्यावर पूर्ण विश्वास होता. ललिता मालकिणीने तिला एकांतात बोलवून अत्यंत धीम्या आवाजात पण एक दृढ विश्वासाने सांगितले की, मी तुला एक विनंती करत आहे. हे ऐकून तुला कदाचित धक्का बसेल, पण तू शांतपणे ऐकून घे. आणि मला व सुरेंद्राला मूलबाळ नाही. मी तुला एक विनंती करते की तू माझ्यासाठी, आमच्या वंशासाठी माझ्या एका मुलाला जन्म दे. मोलकरीण ललिताच्या डोळ्यासमोर अंधारी झाली. तिला काही शब्द सुचेना. मालकीणबाईने पुढे बोलणं सुरू ठेवलं, या बदल्यात आम्ही तुला तुझ्या आयुष्यापेक्षाही जास्त पैसे देऊ. तुला 70 लाख रुपये मिळतील. ही रक्कम ऐकून मोलकरीण ललिताच्या डोळ्यासमोर तिच्या कुटुंबाची गरिबी, तिच्या पतीचे कर्ज, तिच्या मुलाचे भविष्य उभे राहत होते. तिच्या पतीने जुगारात खूप मोठे कर्ज घेतले होते, ज्यामुळे त्यांचे घरदार गहाण पडण्यासारखेच झालं होतं. ती स्वतः 3 मुलाची आई होती आणि त्यांना 2 वेळाचं जेवण पुरवणंही तिला कठीण जात होतं. तिला हे नैतिकदृष्ट्या चुकीचं वाटलं, पण तिच्या कुटुंबाची परिस्थिती तिला असे काही करण्यास भाग पाडत होती, ज्याचा तिने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. तिने घरी जाऊन आपल्या पतीला ही विचित्र मागणी सांगितली. पतीने पैशाची रक्कम ऐकता क्षणाचाही विलंब न लावता होकार दिला. त्याला फक्त कर्जातून मुक्त व्हायची चिंता होती. त्याच्या संमतीनंतर जड अंतःकरणाने का होईना पण मोलकरीण ललिताने मालकिणीच्या अटी मान्य केला आणि एक अदृश्य करार दोन्ही ललितामध्ये झाला होता.
शांतीचे गूढ व शांत असे रात्रीचे गूढ व शांत असे वातावरण होते. घड्याळाचे काटे सरकत होते आणि प्रत्येक टिकटिक मोलकरीणच्या ललिताच्या हृदयाचे ठोके वाढवत होती. ती आपल्या खोलीत बसून थरथरत होती. मालकिणीचे सुंदर कपडे तिने अंगावर घातलेले होते आणि केसाचा सुगंधित गजरा माळला होता. पण तिचे मन मात्र वादळासारखे हेलकावे खात होते. तिचे शरीर कापत होते. तिला भीतीही वाटत होती, पण त्याचवेळी तिच्या डोळ्यासमोर तिच्या मुलाचे भुकेले चेहरे, पतीचे वाढलेले कर्ज दिसत होते. त्या 70 लाख रुपये तिला एका अशा मार्गावर उभे केले होते जिथे मागे फिरणे अशक्यच होते. मालकिणीने तिला आधीच समजावले होते, सुरेंद्रला काही कळू नये, तो विचारेल तर उत्तर देऊ नकोस किंवा बोलताना आवाज बदलू नकोस. ललिताने खोलीचे दार हळूच उघडले आणि त्यात पाऊल ठेवले. खोलीत मंद प्रकाश होता. सुरेंद्र पलंगावरती झोपलेला होता. त्याचे डोळे मिटलेले होते. तिने मनातल्या मनात देवाचे नाव घेतले आणि हळूच पलंगाकडे सरकली. सुरेंद्राने डोळे उघडले. अंधुक प्रकाशात त्याला वाटले की त्याची प्रिय पत्नी ललिता त्याच्याजवळ येत आहे. त्याने तिच्याकडे पाहिले आणि एक समाधानाची भावना त्याच्या चेहऱ्यावर उमटली. त्याने तिला जवळ घेतले. मोलकरीण ललिता आतून पूर्णपणे हादरली होती. तिचे अंग थरथरत होते. तिचे हृदय वेगाने धडधडत होते. तिचे डोळे मिटून घेतले तिने आणि आपले कर्तव्य पार पाडण्याचा ती प्रयत्न करत होती. ती केवळ एका कराराची पूर्तता करत होती. एका कुटुंबाला वारसदार मिळवून देण्याची साधन बनली होती. तिच्यासाठी तो केवळ एक शारीरिक सोपस्कर नव्हता, तर तिच्या भविष्यासाठी आणि तिच्या मुलासाठी घेतलेले एक मोठे पाऊल होते. प्रत्येक क्षणी तिला अपराधीपणाची आणि भीतीची जाणीव होत होती. सुरेंद्र पूर्णपणे अनभिज्ञ होता की त्याच्या शेजारी त्याची पत्नी नसून त्याच्याच घरात काम करणारी मोलकरीण होती. हा क्षण त्याच्या दोघांसाठी पूर्णपणे वेगळा होता. एकासाठी प्रेम, जवळीक, तर दुसऱ्यासाठी कर्तव्य आणि एक गुप्त गुपित. पहाट होण्यापूर्वीच ललिता आपल्या खोलीत परत आली. तिचा श्वास अजूनही धाप खात होता. तिच्या मनात विचाराचे काहूर माजले होते. तिने हे काय केले होते? पण तिच्या मुलाच्या भविष्यासाठी तिने हे धाडस केले होते. हीच भावना तिला आधार देत होती. काही दिवसांनी ललिता गर्भवती झाल्याची बातमी आली. ही बातमी सुरेंद्र व त्याच्या पत्नीसाठी अक्षरशः स्वर्गातून आलेली भेटच होती. त्याच्या चेहऱ्यावरती आनंद ओसांडून वाहत होता. पण त्यांना एक नवीन चिंता सतावू लागली. कुटुंबातील सदस्य, समाजातील लोक, नातेवाईक नेहमी सुरेंद्राच्या पत्नीच्या गर्भधारणेबद्दल विचारत असत. तर मोलकरीण ललिता गर्भवती असल्याचे त्यांना कळले तर मोठा प्रश्न निर्माण होईल आणि त्यांचे रहस्य उघड होईल. या समस्येवर उपाय म्हणून त्यांनी मोलकरीणला घेऊन दूरच्या शहरात एका आलिशान रिसॉर्टमध्ये गुप्तपणे स्थलांतरित केलं. तिथे ललिताने आपल्या पोटातील बाळाची काळजी घेतली. रिसॉर्टमध्ये तिची पूर्णपणे काळजी घेतली जात होती. तिला उत्तम आहार मिळत होता, ज्याने तिने कधी कल्पनाही केली नव्हती. पण तिचे मन मात्र अस्वस्थ होते. मोलकरीण ललिताच्या पोटात बाळ जसे जसे वाढत गेले, तसतसे तिला तिच्या मुलाबद्दल एक अनोखे आणि खोल मातृत्वाची भावना वाटू लागली होती.
गर्भातील बाळाची प्रत्येक हालचाल तिला तिच्याशी जोडत होती. तिला रात्री झोपेत स्वप्ने पडू लागली की तिचा मुलगा तिला आई म्हणत आहे, तिला त्याला कोणालाही सोडून न सांगण्यास सांगत आहे. तिच्या डोळ्यासमोर 70 लाख रुपये आता निरर्थक वाटू लागले. पैशापेक्षाही महत्त्वाचे काहीतरी तिला जाणवत होती, ते तिच्या गर्भातील जीवाबद्दल असीम प्रेम. तिला वाटले की ती तिच्या मुलाला कोणालाही देऊ शकणार नाही, मग ते कोणतेही पैसे देत असले तरी आणि कितीही. तिच्या मनाचा निश्चय आता बदलला होता. प्रसूतीच्या नियोजित आदल्या रात्री ललिताने एक धाडसी निर्णयच घेतला. तिने मध्यरात्री सर्वजण झोपलेले असताना गुपचूप आपले सामान पॅक केले आणि आपल्या पोटातील बाळाला घेऊन ती रिसॉर्टमधून पळून गेली. तिने थेट आपल्या गावी न जाण्याचा निर्णय घेतला, कारण तिला भीती होती की तिचा लोभी पती पैशासाठी तिला सुरेंद्राच्या घरी परत पाठवेल. त्याऐवजी ती एका दूरच्या गावात गेली, जिथे तिची ओळखीचे कोणीही नव्हते. तिथे ती एका स्थानिक सुईणीकडे गेली. तिने तिच्यावर तिच्या इतर मुलांनाही जन्म दिला होता. तिने तिथे जाऊन एका गोंडस मुलाला जन्म दिला. जन्माला बाळ आल्यानंतर ललिता व तिचे नवजात बाळ लगेच गाव सोडून गेले. तिला पूर्णपणे गायब व्हायचे होते, जेणेकरून कोणीही त्यांना कधीही शोधू शकणार नव्हते. तिने एका दुर्गम लहान गावात नवीन जीवन सुरू केले. तिने लोकांच्या घरी काम करून, मिळेल ते काम करून आपल्या मुलाला वाढवले होते. तिच्या जीवनात खूप संघर्ष करावा लागत होता, पण तिच्या मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तिला सर्व काही थकवा निघून जाई. तथापि ललिताला विश्वास होता की तिच्या भूतकाळातील कृत्यासाठी तिला निसर्गाने शिक्षा दिली आहे. काही वर्षांनी तिला कर्करोगाचे सुद्धा निदान झाले. तिला वाटले की हे तिच्या फसवणुकीचे प्रायश्चित असू शकतं. 15 वर्षानंतर ललिताचा मुलगा आता तरुण झाला होता. त्याचे नाव आकाश होते. तो खूप हुशार होता आणि त्याचे रूप त्याच्या जैविक वडिलासारखे म्हणजे सुरेंद्रासारखेच होते. त्याची आई नेहमी आजारी असे आणि तिच्या डोळ्यात एक अनामी दुःखही त्याला दिसे. एके दिवशी त्याला त्याच्या आईची जुनी जीर्ण झालेली डायरी मिळाली. डायरी वाचून त्याला त्याच्या जन्माचे आणि त्याच्या खऱ्या आई वडिलांचे हृदयद्रावक सत्य कळले. त्याला त्याच्या आईची त्यागाची आणि तिला सहन कराव्या लागलेल्या वेदनाची जाणीवही झाली. आपल्या आईला वाचवण्यासाठी आणि तिच्या भूतकाळातील चुका सुधारण्यासाठी त्याने आपल्या जैविक पालकांना शोधण्याचा निर्णय घेतला. तो शहरात सुरेंद्र व त्याच्या पत्नीच्या घरी पोहोचला. त्याने त्यांना आपल्या आईची डायरी दाखवली. सुरुवातीला सुरेंद्र व त्याची पत्नी खूप रागवले. त्यांना वाटले की हा कोणीतरी फसवा माणूस आहे जो त्यांना फसवण्याचा प्रयत्न करतोय. पण आकाशने आपल्या आईने लिहिलेले प्रत्येक अक्षर, तिच्या वेदना त्याच्यासमोर मांडल्या आणि जेव्हा त्यांनी आकाशच्या चेहऱ्यावरची सुरेंद्राची असलेली विलक्षण साम्य पाहिले, तेव्हा विशेषतः सुरेंद्राच्या गालावरील लहान तिळासारखा तीळ आकाशच्या गालावरही होता, तेव्हा त्यांना त्यांच्या कथेवर विश्वास ठेवण्याशिवाय पर्याय नव्हता. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले आणि त्यांना त्यांचा हरवलेला मुलगा परत मिळण्याचा आनंदही झाला. त्याच्या मागील कटुता आणि रागामुळेच आकाशने आपल्या जैविक पालकांना आपल्या आजारी आईला मदत करण्यास पटवून दिले. जैविक सुरेंद्र व त्याची पत्नी, ज्यांनी ललिताच्या म्हणजे मोलकरीणला गायब झाल्यापासून मूल होण्याची आशा पूर्णपणे सोडली होती, त्यांना आता आपला मुलगा परत मिळाल्याचा आणि त्यांचा वंश पुढे चालू राहिल्याचा आनंदही झाला होता. त्यांनी ललिताला तिच्या भूतकाळातील फसवणुकीबद्दल माफ केले. त्यांनी तिला तातडीने शहरातील एका चांगल्या रुग्णालयात नेले. उत्तम वैद्यकीय उपचार केले. ललिता कर्करोगातून आता बरी झाली होती. ललिता बरी झाल्यावर तिने आपली चूक कबूल केली. तिने मोठ्या मनाने आपला मुलगा आकाशला सुरेंद्र व त्याच्या पत्नीला देऊ केले. तिने आकाशला समजावून सांगितले की हे तिच्या चुकीचे एक प्रायश्चित होते. तिला आता शांती मिळाली आहे. ती परत आपल्या इतर 3 मुलाकडे गावात परतली, कारण तिचा पती 10 वर्षापासूनच मरण पावलेला होता. सुरेंद्र व त्याच्या पत्नीने आपले वचन पाळले आणि ललिताला 70 लाख रुपये दिले. ललिताने त्या पैशाचा उपयोग आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी, चांगल्या आयुष्यासाठी केला. कथेच्या शेवटी ललिताने आपल्या भूतकाळातील कृत्याबद्दल पश्चाताप व्यक्त केला आणि तिच्या मुलाला आता आनंदी, सुरक्षित पाहून तिला मनापासून समाधान मिळाले होते. सुरेंद्र आणि त्याच्या पत्नीलाही त्यांचा मुलगा परत मिळाल्याचं खूपच आनंद होता. आकाशने आपल्या जैविक पालकांना स्वीकारले आणि त्याच्यासोबत आनंदाने, समृद्धीने राहू लागला. एक अनपेक्षित करार, एक आईचा त्याग आणि नियतीने घडवलेली एक सुंदर पुनर्मिलन यामुळे अनेक आयुष्य बदलली होती. काय वाटतं तुम्हाला या कथेमध्ये? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.